माणगाव तालुक्यातील नाणोरे या गावचे प्रगतशील शेतकरी संदीप दसवते यांची त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन माणगावचे तहसीलदार दशरथ काळे यांनी गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी भेट घेतली व शेतीत करीत असलेल्या प्रगतीबाबत प्रशंसा केली. संदीप दसवते यांनी 5 एकर वरकस जागेत लाल व पिवळ्या रंगाची कलिंगड शेती केली असून शेतकरी कशा पद्धतीने कलिंगड लागवड करतो व पीक घेतो याबाबत माणगाव तहसीलदार यांनी माहिती घेतली. तहसीलदार काळे हे शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्यांना शेतीची मोठी आवड असल्याचे पाहणीतून दिसले. प्रगतशील शेतकरी संदीप दसवते यांनी बोलताना सांगितले की कलिंगड लागवडीसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तसेच वन्य प्राण्यांपासून शेतीचे फार मोठे नुकसान होऊ नये म्हणून चारही बाजूला कुंपण केलं जातं. कलिंगड हे वाशी व पुणे या ठिकाणी विक्रीसाठी जात असून ते कंपनीचे कर्मचारी शेतीत येऊन घेऊन जातात. या कंपनी सोबत करार झाला आहे, त्यामुळे कंपनीचे कर्मचारी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य करीत असतात. डिसेंबर 2024 मध्ये 50 टन कलिंगड काढून विक्रीला मुंबई, पुणे बाजारात पाठवला असून परत दुसऱ्या ठिकाणी 10 एकर जागेत कलिंगड लागवड केली आहे व हे पीक 2 महिन्यात मिळणार असून या कलिंगड शेतीतून 7 ते 8 लाख रुपयांपर्यंत नफा मिळण्याची शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.